नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat.com मध्ये. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांनी पुन्हा एक नवा आरोप केलेला आहे आणि या आरोपाच्या केंद्रस्थानी आहेत पोलीस अधिकारी jalindar supekar आणि अमिताभ गुप्ता. ज्यावेळेस जेलमधील कैद्यांना दिवाळीचा फराळ वाटप करण्यात येतो, या फराळ वाटपामध्ये तब्बल 5 कोटी रुपयांचा गैरव्यवहार असल्याचा नवा आरोप आता राजू शेट्टींनी केलाय आणि या आरोपांचं जळगाव कनेक्शन समोर येतंय, कारण कैद्यांना दिला जाणारा दिवाळीचा जो फराळ असतो त्याचा पुरवठा जळगावातील साई मार्केटिंग या कंपनीने केलाय आणि याच साई मार्केटिंगचे संचालक sunil zawar आता आपल्यासोबत आहेत. झंवरजी, काय सांगाल, राजू शेट्टींनी परत एकदा नवा आरोप केलेला आहे, पुन्हा एकदा तुमच्या साई मार्केटिंग कंपनीकडे संशयाच्या नजरेने पाहिलं जात आहे. त्यांचा असा आरोप आहे की 5 कोटी रुपयांची दिवाळीच्या फराळाची ही सारी प्रक्रिया होती आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा राजू शेट्टींचा आरोप आहे.
याच्या आधी तुम्हाला सांगितलं आहे की मी प्रत्येक गोष्टीला चौकशीला सामोरं जाईल.
पण ज्या अर्थी राजू शेट्टींनी आरोप केले, ज्या अधिकाऱ्यांवर आरोप केले, जर दिवाळी फराळ वाटपाचा जर आपण विचार केला तर तुमच्या साई मार्केटिंगने हा सगळा पुरवठा केलेला आहे, त्यामुळे तुमच्याकडे देखील संशयाच्या नजरेने पाहिलं जात आहे.
पुरवठ्याचं काम NCCF फेडरेशनकडे होते. NCCFच्या वतीने आम्ही पुरवठा केलेला आहे. म्हणजे जे 5 कोटीचा भ्रष्टाचार म्हणताय तर ती खरेदी फक्त 95,44,000 रुपयाची आहे. त्याच्यात 5 लाख रुपये GST भरले, म्हणजे 1 कोटीची खरेदी आहे पूर्ण राज्याची. आणि त्याच्यात 5 कोटीचा भ्रष्टाचार आणला कुठून त्यांनी, ते त्यांनी डिक्लेअर करा किंवा त्यांनी बिल सबमिट करा आमच्या.
आता तुम्ही म्हणताय की हा सारा विषय फक्त 95 लाखांपर्यंत मर्यादित आहे, तुमच्याकडे या संदर्भातली आकडेवारी आहे का, त्याची काही बिलं आहेत का?
माझं जेल निहाय पूर्ण यादी आहे, कोणत्या जेलला किती रुपयाचा सप्लाय झालेला आहे, माझं पूर्ण यादी आहे.
मग ही यादी तुम्ही जाहीर कराल का? राजू शेट्टींना तुमचं हे चॅलेंज असेल का?
बिल मला पूर्ण काही GST मध्ये यादी आहे ना माझी, मी GST भरतो ना, माझी पूर्ण यादी रेकॉर्डवरती येते.
आता राजू शेट्टींचा असाही आरोप होता की NCCF ने ही सारी जी खरेदीची प्रक्रिया ही सेंट्रलाइज केली, याआधी वेगवेगळ्या जे काही साहित्य सामुग्री होती ती वेगवेगळ्या ठेकेदाराकडून पुरवली जायची, पण ज्यांच्या संस्थेची उलाढाल 100 कोटीच्या वरती आहे त्यांनाच ठरवून हे सगळे कॉन्ट्रॅक्ट दिले गेले, त्यामुळे कुठेतरी ही सारी प्रक्रिया संशयास्पद वाटते.
शेट्टी साहेबांनी जे जे त्यांचे माणसं काम करत होते आधी, ते आपले काय नाव होतं त्यांचे, ते सूर्यवंशी म्हणून होते, हेमंतकुमार सूर्यवंशी, ते व्यापारी प्रतिनिधीचे लीडर आहेत, शेट्टी साहेबांच्या जवळचे आहेत. याच्या आधी जे सप्लाय करायचे त्यांनी किती GST किती CS भरलाय ते त्यांनी आधी आकडे दाखवायला लोकांना. हे जे टॅक्स चोरी व्हायची ना, त्याच्यामुळे त्यांचा बोंबाट चालू आहे सर्व. आम्ही जो सप्लाय करतो, आता सिगरेट घेतली तुम्ही लहान पाकीट तर 28% GST भरतो, 5% सेस व्हॅल्यू भरतो आणि 24 रुपये 27 रुपये 27 पैसे प्रति पाकिट क्वांटिटी सेस भरतो. मोठ्या सिगरेटवरती 28% GST, 36% cess value, 41 रुपये 70 पैसे प्रति पॅकेट आपलं क्वांटिटी सेस भरतो.
तंबाखूवरती बी आम्ही 36% MRP वरती सेस व्हॅल्यू भरतो आणि 28% GST भरतो. कोल्ड्रिंकवरती सेस भरतो 12%, 18%. यांनी यांच्या जो माणसाने सप्लाय केला आतापर्यंत, यांनी डिक्लेअर करावं टॅक्सेबल आयटमची किती GST भरली यांनी.
म्हणजे तुमचा हा थेट आरोप आणि चॅलेंज आहे त्यांना की त्यांनी काय काय केलेलं आहे, कोणत्या कोणत्या याच्यात टॅक्सेस भरलेले आहे, ती आकडेवारी जाहीर करण्याची.
नाही, ते जे आरोप करताय माझ्यावरती रेट जास्त आले, तर ते रेट आमचे रेट आणि त्यांचे रेट, आमची खरेदी कितीची आणि त्यांची किती झाली आणि त्यांनी किती टॅक्स भरला आणि आम्ही किती टॅक्स भरला. त्यांच्याकडे यादी आहे ना, कोण कोण व्यापारी ते म्हणतात, सर्व व्यापारी होते, त्यांना विचारा कोणी कोणी टॅक्स भरले आणि किती सिगरेटवरती भरले, कशावरती भरले. तर
या साऱ्या प्रक्रियेमध्ये आधी मालाचा पुरवठा झाला, नंतर मागणी नोंदवण्यात आली, तर या आरोपात काही तथ्य आहे का?
असं कधीच होत नाही का आधी सप्लाय होऊन जाईल नंतर मागणी येईल, असं कधीच होत नाही. असं
कॅन्टीन खरेदी संदर्भात जे त्यांचे आरोप,
एखाद वेळी काय होतं, एखाद वेळी अर्जंट असली तर माल मागून घेतात, नंतर ऑर्डर देतात क्वचित वेळी. आणि माल एखाद वेळ कुठलाही खराब बी गेला तर प्रत्येक ॲग्रीमेंटमध्ये असतं बदलून द्यायचं, त्या हिशोबाने बदलूनही देतं. प्रत्येक खाण्याच्या टेंडरमध्ये कंडिशन असते ते.
साधारण किती वस्तूंच्या पुरवठ्याच्या बाबतीत असं झालं की आधी मालाचा पुरवठा झाला, नंतर त्याचं टेंडर,
हे क्वचित एखाद्या वस्तूचं झालं असेल. आणि जो माल ते म्हणता का आपलं ब्रँडेड नाही आहे, तर आमच्याजवळ बिल आहेत सर्व. त्यांनी जावं पुण्याला याच्या आपल्या तो काका हलवाईकडे, तिथनं माल खरेदी झालाय का नाही पाहा त्यांनी. काजू कतली आमची जी आहे ते जे म्हणताय 1200 रुपये किलोनी, तर गुप्ता साहेबांनी आणि सुपेकर साहेबांनी उलटे भाव कमी करून आम्हाला रेट बाइंड करून दिले होते. त्यांनी काही जास्त पैसे दिले नाही आम्हाला. काजू कतली जी आहे ती 1252 रुपये सूट जाऊन दिली आहे काका हलवाईनी, ती 1200 सप्लाय केली आहे. 304 रुपयांनी साखर गुलाबजाम आहे तो 245 रुपयांनी सप्लाय केलाय. बुंदी लाडू 320 रुपयांनी घेतले, 380 रुपयांनी सप्लाय केले. सर्व भाकरवडी जे म्हणतात तर भाकरवडी काका हलवायची आहे, 352 रुपयाची खरेदी आहे आणि 400 रुपयाची विक्री आहे ती.
म्हणजे मुळात ऑलरेडी तुम्ही किमती कमीने पुरवठा केलेला असा तुमचा दावा आहे.
अर्ध्या वस्तू ज्या आहे त्या खरेदीपेक्षा कमी रेटने आम्हाला बाइंड करून दिल्या होत्या. मग गुप्ता साहेबांनी आणि सुपेकर साहेबांनी काय आम्हाला जास्त रेट दिलेला नाही काही.
आता राजू शेट्टींनी या साऱ्या प्रकाराची वरिष्ठ स्तरावरून चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे.
Raju Shetti मोठे नेते आहे, त्यांनी जेल ॲडीजींची परवानगी घ्यावी, स्वतः जेलमध्ये जावा, कैद्यांची मुलाखती घ्यावी. ते जे म्हणतात हे आपली काजू कतली इथली वाटप केली नाही, ते काय शासनाचा पैसा नाही हा, हा त्या आरोपींचा पैसा आहे. आणि जेवढे पैसे येतात तेवढा माल घेतात ते ताब्यात आणि जेलवाले सह्या घेतात त्यांच्या. ते त्यांनी स्वतः जाऊन त्यांनी तपास करावा. आणि हा आत्ताचा सप्लाय नाही माझा, हे टेंडर व्हायच्या आधी पण माझा ओपन जेलला सप्लाय होता. तिथं जाऊन त्या कैद्यांना विचारावं का माल कसा येत होता यांचा आणि याच्या आधी कोणाचा माल कसा येत होता. हे टेंडर व्हायच्या आधी पण माझा सप्लाय जेलला होता, माझ्यासाठी काही नवीन नाही.
राजू शेट्टींनी जे काही तुमच्यावर आरोप केलेले आहेत, अधिकारी असतील, तुमच्या पुरवठादार कंपन्यांवर जे आरोप आहेत, याच आरोपांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार एकनाथ खडसेंनी देखील या साऱ्या आरोपांवर त्यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की एकूणच धान्याचा जो पुरवठा जेलमध्ये व्हायचा त्यामध्ये 100 कोटी रुपयांचा गैरव्यवहार जो आहे तो तुमच्या कंपनीने केलाय.
खडसे साहेबांना माझी एक विनंती आहे, पूर्ण महाराष्ट्रात 38 ते 42,000 पर्यंत कैदी असतात. एका कैद्यामागे 70 रुपयाच्या वरती खर्च होत नाही. म्हणजे 40,000 गुणिले 70 रुपये गुणिले 365 दिवस 100 कोटीच्या वरती पूर्ण राज्याची खरेदी होत नाही. माझी कुठनं 100 कोटीची होणार आहे?
त्यांचा असाही आरोप आहे की मंत्र्याचे निकटवर्तीय sunil zawar आहेत आणि त्यातूनच हे सारं शिजलेलं आहे, या साऱ्या प्रक्रियेची चौकशी झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे.
चौकशी तर 100% व्हायला पाहिजे, त्यांच्या आरोपाची पण व्हायला पाहिजे. मी तर 100% सांगतो याची चौकशी व्हायला पाहिजे. ते जे म्हणतात खाण्यासारखं धान्य नाही आहे, जनावरं खाणं, तर जनावरांबद्दल त्यांनी बोलूच नाही. माझ्यावर स्वतः 975 भाकड गाई आहे. जनावरांना काय ना, आता भाजीपाला 3 रुपये किलो, त्याच्यावर का बोलत नाही ते? मी चारा 8 रुपये किलो घेतो गौशाळेला आणि 3 रुपये किलोनी पालेभाज्या सप्लाय होत आहे जेलमध्ये, त्याच्याबद्दल का बोलत नाही ते?
म्हणजे त्यांच्या आरोपात तथ्य नाही असं तुमचं म्हणणं आहे.
100% तथ्य नाहीये. त्यांनी जेव्हा भाजीपाला काय पुण्याला काय भावनी घेतं, 3 रुपये किलो कुठं भाजीपाला आहे का महाराष्ट्रात? माझ्यावर जशी ऍक्शन होईल तशी रिॲक्शन देत राहील
आपण बघू शकतो या साऱ्या प्रक्रियेसंदर्भात जी काही चौकशीची मागणी आहे त्या चौकशीला सामोरे जाण्याची आपली तयारी आहे अशी भूमिका sunil zawar यांनी मांडलेली आहे.
मी. बिल आहे काका हलवायचं सर्व.
विशेष म्हणजे आपल्याकडे या साऱ्या खरेदी प्रक्रियेची बिलं आहेत, आपण रीतसर टॅक्स भरल्याचा देखील दावा त्यांचा आहे. sunil zawar यांनी आता राजू शेट्टींना चॅलेंज केलेलं आहे की यापूर्वी जी त्यांच्या माणसांकडून या साऱ्या जेलमध्ये साहित्याचा पुरवठा केला जात होता, त्यांनी त्यांची आकडेवारी जाहीर करावी, त्यांनी किती टॅक्सेशन सारं भरलेलं आहे, टॅक्स किती पे केलेला आहे तो त्यांनी जाहीर करावा असं आव्हान sunil zawar यांनी केलंय. झंवर यांच्या आव्हानाला आता raju shetti कशा प्रकारे प्रत्युत्तर देतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पाहत रहा लोकमत.